नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून 3% वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आला असून सदर वाढीस महागाई भत्त्याचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना थकबाकीसह लागू करण्यात येणार आहे. 3% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचारी तसे पेन्शनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून पूर्वलक्षी प्रभावाने वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ दिला जाणार असल्याचे एकूण DA 50% 53% इतका होणार आहे. थकबाकीसह DAचा प्रत्यक्ष लाभ जानेवारी वेतनासोबत राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव 3% DAचा लाभ हा जुलै ते डिसेंबर या 6 महिन्याच्या कालावधीच्या थकबाकीस जानेवारी पेड फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत देण्यात येणार असल्याचं महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. DA वाढीमुळे घरभाडे भत्त्यात देखील वाढ. वित्त विभागाच्या नियोजित शासन निर्णयानुसार महागाई भत्त्याचे दर 50%पेक्षा अधिक होणार असल्याने घरभाडे भत्त्यामध्ये देखील सुधारणा होणार आहे. तर बघा, आता आपल्याला समजलं असेल की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% झालेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आता 53% महागाई भत्ता हवा आहे. तर जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबतच आता हा 3% वाढीव महागाई भत्ता आणि थकबाकीचं मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.